ऑपरेशन टायगर सक्रिय झाले. Congress चे माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी उद्योगमंत्री Uday Samant यांची अंधेरीतील एका हॉटेलमध्ये भेट घेतली आहे. Ravindra Dhangekar येत्या 8 दिवसात शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेणार असल्याची चर्चा आहे. वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिली आहे. Congress चे माजी आमदार Ravindra Dhangekar यांचे चिरंजीव प्रणव धंगेकर यांनी शिवसेना नेते Uday Samant यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा केलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. Ravindra Dhangekar लवकरच शिवसेनेत येण्याची चर्चा. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, नेमकं काय?
नक्कीच आपण बोलू शकतो की ऑपरेशन टायगर सक्रिय झालंय. आपण बघतो की गेल्या अनेक दिवसापासून ऑपरेशन टायगर सुरू आहे शिवसेनेचं. त्याचाच एक भाग म्हणून Congress चे माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी उद्योगमंत्री Uday Samant यांची अंधेरी येथील एका हॉटेलमध्ये भेट घेतलेली आहे. Ravindra Dhangekar यांचा जो मुलगा आहे प्रणय धंगेकर, त्यांचा वाढदिवस इथे सेलिब्रेट करण्यात आला होता आणि ही एक राजकीय भेटही समजली जाते आहे. काही दिवसातच धंगेकर हे Congress ला राजीनामा बाय बाय करत धनुष्यबाण हाती घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 8 दिवसात हा चमत्कार घडू शकतो आणि 8 दिवसात धंगेकरांचा प्रवेश होऊ शकतो शिवसेनेत, अशी एक महत्वाची माहिती सूत्रांची हाती आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच मोठा धक्का आघाडीला बसलेला आहे असं बोलू शकतो. हळूहळू जे माजी आमदार असतील किंवा जे स्थानिक आमदार आहेत ते हळूहळू आता इथे शिवसेनेत जाताना दिसत आहेत आणि ऑपरेशन टायगर सक्रिय अजूनही आहे असंच बोलू शकतो.
निश्चित, धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. तर येत्या 8 दिवसात धनुष्यबाण ते हाती घेणार असल्याचं सूत्रांकडून कळत आहे.